हा प्रश्न बघून घ्या एक वेळा. ठीक आहे, हा प्रश्न बघा, त्यानंतर मी सविस्तर आपल्या लेक्चरला काय करतो, सुरुवात करतो. बघा प्रश्न काय आहे, भारताची संविधान सभा ही लोकनियुक्त नव्हती, त्यामुळे आम्ही भारतीय हा शब्द संविधानाचा स्रोत दर्शवत नाही, टीकात्मक परीक्षण करा. ओके, इंग्लिशमध्ये वाचतो मी. The Constitution Assembly of India was not direct elected by the people, so the word, okay, we the people does not indicate the source of, okay, Indian Constitution, critically examine. किती? 150 शब्दामध्ये. ठीक आहे, प्रश्न समजला तुम्हाला काय आहे? तर हा कुठल्या टॉपिकचा पार्ट आहे, म्हणजे असं समजून घ्या की हे लेक्चरच सुरू आहे, आपण प्रस्तावना शिकत आहोत आणि प्रस्तावनेमधला जो पहिला शब्द आहे आपला, ओके, तो म्हणजे We the people. प्रस्तावना तुम्हाला माहित असेल, जे बंधू भगिनी पहिल्यांदा MPSC करत आहे पॉलिटीमध्ये, जो आपला पहिलाच त्याला काय म्हणतात की चॅप्टर येतो तो म्हणजे Preamble. ओके, त्याचा आपण एक उपघटक म्हणून इथं अभ्यासात आहोत. ठीक आहे, लेक्चर सुरू करण्याच्या पूर्वी ओके पहिल्यांदा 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 एक बाब समजून घ्या. ती बाब म्हणजे काय, तर जेव्हा आपण प्रस्तावना म्हणतो, ओके, म्हणजे Preamble, तर प्रस्तावना म्हणतात कशाला, Preamble कशाला म्हणतात, हे पहिल्यांदा अतिशय ब्रीफमध्ये समजून घ्या, थोडक्यामध्ये. म्हणजे मग तुम्हाला मला जे मूळ डिबेटवर यायचं आहे, ज्याच्यावर प्रश्न हा एक्सपेक्टेड असतो परीक्षेमध्ये राज्यसेवेच्या दृष्टीनं, कंबाईनला पण थोडा फायदा होईल याचा, तर त्याकडे आपण मोर्चा वळू. बघा प्रस्तावना हा काय करतो, जेव्हा Preamble म्हणतो आपण Preamble, तर कुठल्याही पुस्तकाची किंवा संविधानाची प्रस्तावना म्हणजे नंबर 1, पहिल्यांदा त्या पुस्तकाचं ओळख असते, म्हणजे इंट्रोडक्शन असते, आणि त्यानंतर त्या पुस्तकाचा काय असते, सार असते किंवा समरी असते. जर तुम्हाला विचारलं Preamble म्हणजे काय, प्रस्तावना म्हणजे काय, बघा ना प्रत्येक पुस्तकाच्या सुरुवातीला बघा प्रस्तावना लिहून असते, बरोबर नाही का? तर ते प्रस्तावना कशाला म्हणतात, तर त्या प्रस्तावनेमध्ये दोन बाबी नमूद असतात, एक म्हणजे त्याचा इंट्रो आणि दुसरं म्हणजे त्याची समरी. बघा तुम्ही एखादी सरकारी कार्यक्रमामध्ये जर गेले तर आपण बघा काय म्हणतो, या कार्यक्रमाचे प्रास्ताविक, ओके, हे हे करतील, मग ते येतात, मग प्रास्ताविक करतात. प्रास्ताविक करणे म्हणजे काय, ते स्वतःचे ओपिनियन नाही जोडत ते, किंवा मला असं वाटते, मला तसं वाटते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतात याचा अर्थ ते दोन गोष्टी सांगतात, एक म्हणजे कार्यक्रमाचं इंट्रोडक्शन, ओके, किंवा या कार्यक्रमाचे आयोजन करते, हे हे आहे, ओके, असं असं आहे, आणि त्यानंतर त्या कार्यक्रमाचा संपूर्ण सार सांगतात किंवा पुढे काय काय होणार आहे, पहिल्यांदा हे होईल, ते होईल, मग अध्यक्ष भाषण होईल, त्यानंतर मग जेवणाचा कार्यक्रम होईल. कळलं इथपर्यंत? या प्रकारे त्याला म्हणतो आपण कार्यक्रमाची प्रस्तावना. ठीक आहे, हा शब्द नीट समजून घ्या, खूप लोकांची गफलत होते याच्यावर, Preamble या शब्दावर, की Preamble किंवा प्रस्तावना म्हणजे काय, तर इंट्रो आणि सार. ठीक आहे, कोणते पुस्तक उघडा तुम्ही, स्टँडर्ड बुक, ओके, त्या स्टँडर्ड बुकमध्ये बघा प्रस्तावनेमध्ये काय लिहून असते, तर आतमधलं जेवढं बुक आहे त्या सगळ्यांचं त्याच्यामध्ये कंपायलेशन किंवा समरी केल्या जाते.
जे योग्य वाचक आहे, जे ज्येष्ठ वाचक आहे, त्यांना जर तुम्ही विचारलं किंवा प्रस्तावनेचं काय महत्व आहे, तर ते नेहमी तुम्हाला एक वाक्य सांगतात की प्रस्तावना त्या पुस्तकाचा कमीत कमी 30% बाब ह्या पुस्तकाची त्या प्रस्तावनेवरून लक्षात येते बरं का. ओके, 30% बाब जी आहे त्या पुस्तकाची कशावरून लक्षात येते? त्या प्रस्तावनेवरून लक्षात येते, त्या प्रियांबलवरून लक्षात येते. ठीक आहे. सो त्या दृष्टीनं या प्रस्तावना शब्दाला अनन्यसाधारण काय आहे, एक महत्व आहे किंवा त्याला खूप जास्त काय आहे, इम्पॉर्टन्स आहे. कशाला? या प्रियांबलला किंवा या शब्दाला. ओके, मला सांगा पहिल्यांदा प्रस्तावना म्हणजे काय तुम्हाला कळलं का? हा शब्द कळला का मला सांगा पहिल्यांदा? हा काही लक्ष्मीकांत सरांच्या पुस्तकात नाही आहे शब्द हा. मग मी जातो भारताच्या संविधानाच्या प्रस्तावनेकडे. ओके, हा शब्द कळला का मला सांगा पटापट, म्हणजे मला लगेच पुढे जाता येईल. ओके, हा शब्द कळला, डन. चलो ओके, प्रस्तावना म्हणजे काय? इंट्रोडक्शन आणि सार. ओके चलो, आता बघा भारतीय संविधानाची सुद्धा एक प्रस्तावना आहे. भारताच्या संविधानाला सुद्धा सुरुवातीला एक Preamble हे जोडल्या गेलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ ते Preamble, ती प्रस्तावना सुद्धा कुठल्या बाबी इंडिकेट करेल? एक म्हणजे आपल्या संविधानाचं इंट्रोडक्शन आणि आपल्या संविधानाचं सार. ओके, या दोन बाबी त्यावरून आपल्याला कळतात त्या प्रस्तावनेवरून, कारण प्रस्तावनेचा अर्थच मुळात ओके तो होत असतो. आता बघा प्रश्न येतो आपल्याला की जेव्हा आपण Preamble म्हणतो, भारतीय संविधानाचं आपण Preamble म्हणतो, तर या प्रियांबलमध्ये कुठल्या बाबी स्पष्ट होतात, म्हणजे इंट्रोडक्शन कशाचं आहे? तर इथं इंट्रोडक्शन दिलं आहे की आपल्या संविधानाचा हा स्रोत कोण आहे. ओके, प्रियांबलमध्ये कुठल्या बाबी नमूद होतात? एक म्हणजे आपल्या प्रियांबलचा स्रोत कोण आहे, म्हणजे ओरिजिन कोण आहे, कोणी बनवलेला आहे, ही पहिली बाब स्पष्ट होते. आणि सारमध्ये आपल्या संविधानाची उद्दिष्टे काय आहे ती स्पष्ट होते. आणि दुसरं आपल्या या संविधानाचं किंवा देशाचं स्वरूप काय आहे ती बाब स्पष्ट होते. म्हणजे प्रस्तावनेमध्ये एक समरी स्वरूपात जर आपण अभ्यासतो म्हटलं तर तीन बाबी स्पष्ट होतात. ओके, नंबर एक म्हणजे लक्षात ठेवायचं, आपल्या संविधानाचा स्रोत म्हणजे ती ओरिजिन कोणी केली, ती तयार कोणी केली, आणि दुसरं म्हणजे उद्दिष्टे आणि स्वरूप, या तीन बाबी स्पष्ट होतात. ठीक आहे, आता थोडं मी पुढे जातो.
भारताच्या प्रस्तावनेमध्ये, Preamble मध्ये भारतीय संविधानाचं स्त्रोत स्पष्ट करताना, ओरिजिन स्पष्ट करताना काय म्हटलं गेलंय माहितीये का? We the people of India, आम्ही भारतीय लोक. ओके, हा शब्द वापरलाय. जर तुम्ही Preamble बारकाईनं बघितलं, मी आणलं नाही आज, तर त्यामध्ये बघा त्याची सुरुवातच होते we the people of India या शब्दाने. आणि we the people of India हा शब्द काय सूचित करतो? हा शब्द सूचित करतो ओरिजिन ऑफ Constitution, म्हणजे संविधान हे कोणी तयार केलं. आणि या शब्दाला महत्व का बरं आहे माहितीये का? वहीमध्ये नोंदणी करून घ्या. We the people of India या शब्दावरनं काय काय ओके बाबी या स्पष्ट होतात, किंवा we the people of India हा शब्द कुठल्या कुठल्या बाबी इंडिकेट करतो. तर त्यातली पहिली जे बाब आहे, म्हणजे याला नेक्स्ट पेजमध्ये घेऊ आपण. ओके, जे आपण म्हणतो, सॉरी चेंज करून घेऊ थोडा 2 मिनिटं. जे आपण एक शब्द वापरतो तो म्हणजे ओके आम्ही, ओके भारतीय, ओके लोक, हा जो शब्द वापरतो ना आपण, हा शब्द कुठल्या कुठल्या बाबी इंडिकेट करतो? तर पहिली बाब म्हणजे हा संविधानाचा स्रोत स्पष्ट करतो, नंबर 1, म्हणजे कोणी तयार केलं. दुसरी बाब म्हणजे आम्ही भारतीय लोक हा शब्द माहिती आहे अजून काय इंडिकेट करतो? हा शब्द इंडिकेट करतो की आमच्या देशामध्ये लॉ ऑफ the land चालत नाही, तर आमच्या देशामध्ये म्युनिसिपल लॉ चालते. आता तुम्ही म्हणाल हे दोन शब्द काय आहे लक्षात ठेवायचं. ओके, हे दोन शब्द काय आहे? लॉ ऑफ the land आणि म्युनिसिपल लॉ. म्हणजे लॉ ऑफ the लँडचा अर्थ होतो जेव्हा देशाचा राज्यकारभार हा परंपरागत रूढी प्रथा परंपरेने चालतो त्याला लॉ ऑफ the land म्हणतात. ज्या प्रकारे ब्रिटनचं संविधान आहे, ब्रिटनचं संविधान अलिखित आहे, जे आपण म्हणतो ते याच कारणामुळे म्हणतो, कारण की ब्रिटनमध्ये जेवढे काही नियमावली आहे त्या परंपरेने चालतात, त्याचं कुठलं संविधान नाही आहे, म्हणून ब्रिटनचं संविधान हे अलिखित म्हणतो. मग जर देशाचं संविधान अलिखित आहे तर कारभार चालवण्यासाठी काहीतरी बाबी लागतील ना, काहीतरी नियमावली लागतील ना ते राज्यकारभार चालवायला. तर त्या नियमावली जर वंश परंपरेने चालत असेल तर त्याला म्हणतात लॉ ऑफ the land. कदाचित तुम्ही पहिल्यांदा ऐकत असाल ही बाब. आणि जर देशाचा राज्यकारभार हा लोकनियुक्त संस्थेमार्फत तयार केलेल्या संविधानामार्फत चालत असेल तर त्याला म्हणतात म्युनिसिपल लॉ. त्याला काय म्हणतात? म्युनिसिपल लॉ म्हणतात. कळली इथपर्यंत? आणि आम्ही भारतीय लोक हा शब्द संविधानाचा तर स्रोत दर्शवतो, पण सोबत लक्षात ठेवायचं हा आपल्या इथं कुठल्या प्रकारचा लॉ आहे? म्युनिसिपल लॉ आहे. ही बाब पण अधोरेखित करतो. म्हणजे आपल्या इथं लॉ ऑफ the land नाही आहे, ही बाब अधोरेखित करतो. दुसरी बाब लक्षात आली? आम्ही भारतीय लोक हे काय काय शब्द सांगतो तर एक म्हणजे ओरिजिन, दुसरं म्हणजे म्युनिसिपल लॉ, म्युनिसिपल लॉ आणि rule of law, sorry municipal law आणि लॉ ऑफ the land मधला फरक काय कळलं असेल तुम्हाला? पुन्हा एक वेळा बघून घ्या ब्रीफमध्ये. लॉ ऑफ the land म्हणजे वंश परंपरेने चालत आलेली नियमावली. म्युनिसिपल लॉ म्हणजे देशातील जनतेने तयार केलेल्या संस्थेमार्फत तयार झालेली नियमावली, त्याला म्हणतात म्युनिसिपल लॉ. ज्या देशाचं संविधान अलिखित असते तिथं क्लिअर कट समजून घ्यायचं, इथं लॉ ऑफ the land चालू आहे. डन. चलो, पण आपल्या इथं काय म्युनिसिपल लॉ. नंबर 3 बघा, आम्ही भारतीय लोक हे अजून काय इंडिकेट करते किंवा आम्ही भारतीय लोक हा शब्द अजून काय अभिप्रेत करतो? तर आम्ही भारतीय लोक हा जो शब्द आहे हा इथं लक्षात ठेवायचं, ओके, कायद्याचं राज्य ओके प्रस्थापित करतो, रूल ऑफ लॉ. तुम्ही म्हणाल सर रूल ऑफ लॉचा इथं कसा काय संबंध? रूल ऑफ लॉ या शब्दाला जर तुम्ही विस्तृतपणे बघितलं, जर मायक्रो लेवलवर जाऊन बघितलं तर कायद्याच्या राज्याचा अर्थ हा काय होतो माहितीये का? त्याचं ओरिजिन काय? रूल ऑफ लॉचा अर्थ होतो सर्वात मोठं नियमावली, त्याच्या खाली सगळे लोक. ओके, रूल ऑफ लॉचा अर्थ होतो की नियम संविधान हे सर्वोच्च, त्याच्या अधीन सगळे लोक, मग तो राजा असो देशाचा की कोणी पण असो. ओके, आजच्या डेटमध्ये राजाचा अर्थ होतो ओके राष्ट्रपती, तो पण त्या संविधानाच्या काय असेल, खालीच असेल, सर्वात वर ओके ओके काय असेल, ओके लॉ असेल. मग मला सांगा, आम्ही भारतीय लोक हे काय करते, कायद्याचं राज्य आमच्या इथं आहे, नियम सर्वोपरी आहे आणि तो नियम आम्ही तयार केलेला आहे. ओके, ही बाब अधोरेखित करते. विषय कळला? जर कधी तुम्हाला असा प्रश्न आला की आम्ही भारतीय लोक ओके हा संविधानामध्ये कुठल्या बाबी स्पष्ट करतो, तर 1, 2 आणि 3 या 3 बाबी तुम्हाला ओके लिहिणं काय अपेक्षित आहे. कदाचित मला वाटते पहिली बाब तुम्हाला माहित असेल, खालच्या 2 बाबी तुम्हाला माहित नसेल. या 2 बाबी सुद्धा ओके आम्ही भारतीय लोक काय करते, स्पष्ट करते. चला समजली इथपर्यंत? आता मी डिबेटवर येतो. एवढं कळलं का मला सांगा? चलो, यहां तक आया क्या समझ में? आम्ही भारतीय लोक, ठीक आहे. आणि we the people of India याने सुरुवात होणारी, म्हणजे वी या शब्दानं सुरुवात होणारं आतापर्यंतच ओके भारत हे दुसरा देश आहे आणि तिसरा नेपाळ आहे. अमेरिका, भारत आणि नेपाळ या 3 देशाच्या संविधानामध्येच फक्त वी हा शब्द आढळतो. We the okay people किंवा मग we the people of America, we the people of Nepal हा शब्द आढळतो. बाकी इथं कुठं इतर अर्थ आढळत नाही. ठीक आहे. आता बघा प्रॉब्लेम काय. आता प्रॉब्लेम असा आहे की तुम्हाला माहित असेल आपल्या संविधान सभेवर सुद्धा बऱ्यापैकी टीका झाली, संविधानावर पण टीका झाली. आजही संविधानावर टीका होताना दिसते आपल्याला, बरोबर? त्या काळात पण संविधानावर टीका झाली होती, ओके, त्यात काही कुठं दुमत नाही.
संविधानाचे जे टीकाकार आहे त्यामध्ये एक टीका संविधानावर होते, ती म्हणजे काय की वी नावाचा शब्द हा जर समजा तुमचा स्रोत दर्शवतो, ओरिजिन दर्शवतो, वी नावाचा शब्द जर आम्ही भारतीय लोक याला इंडिकेट करतो, याला जर इंडिकेट करतो, तर मला सांगा संविधान सभेनं हा जो शब्द समाविष्ट केला आम्ही भारतीय लोक, संविधान तर संविधान सभेनं बनवलं, संविधान सभा जी निवडून आली त्यामध्ये जे मतदार होते ते प्रांतिक विधिमंडळाकडून निवडून आली. विषय कळला? येतो मी त्या बाबीवर. आणि प्रांतिक विधिमंडळाकडून निवडून आल्यानंतर प्रांतिक विधिमंडळातील सदस्यांना ज्यांनी मतदान केलं त्या मतदानामध्ये सर्व लोकांना मतदानाचा हक्क नव्हता. म्हणजे ही डिबेट का बरं पॉलिटिकल सायन्समध्ये एक तगडी डिबेट मानल्या जाते, ही डिबेट या कारणामुळे मानण्यात येते की पंडित जवाहरलाल नेहरू यांना विचारण्यात आलं की भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये जो वी नावाचा शब्द तुम्ही वापरला त्याचा अर्थ काय होतो? तर पंडित नेहरू यांनी म्हटलं त्याचा अर्थ भारतीय लोक होते. मग टीकाकारांनी म्हटलं भारतीय लोक हा जर त्याचा अर्थ होतो तर संविधान सभा कुठं सगळ्या संविधान सभा कुठे जनतेमार्फत निवडून आलेली आहे? संविधान सभा तर इनडायरेक्ट निवडून आलेली आहे आणि त्यातल्या त्यात ओके ज्यांच्या मार्फत तुम्ही निवडून आले त्यांना सर्व जनतेने मतदान केलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही असं कसं म्हणू शकता की यामध्ये सर्व भारतीय लोक येते? ओके, सो त्या दृष्टीनं जर यामध्ये सर्व भारतीय लोक येत नसेल तर जे स्रोत आहे ते पण दर्शवत नाही. म्हणजेच ही टीकाकारांचं मत आहे बरं का. म्हणजे स्रोत हे ओरिजिन नाही आहे, म्हणजे भारतीय जनतेनं या संविधानाला स्वीकृती नाही दिली असा याचा अर्थ होतो. इथपर्यंत ती डिबेट गेलेली होती, बरोबर. आणि मग यावर एक मोठी वादळी डिबेट ही भारतामध्ये सुरू झाली स्वातंत्र्य संविधान लागू झाल्या लगेच. आणि त्यामधून ओके आता आपण याची कारण मीमांसा करणार आहोत. तेव्हा आता आपण प्रश्नाकडे येऊ आपल्या आणि मग पुढे जाऊ. तो प्रश्न म्हणजे काय, भारताची संविधान सभा ही लोकनियुक्त नव्हती. मी पहिल्यांदा लोकनियुक्त म्हणजे काय ते शिकवतो. त्यामुळे आम्ही भारतीय हा शब्द संविधानाचा स्रोत दर्शवत नाही, टीकात्मक परीक्षण करा. ठीक आहे, बघा पुन्हा आपण एका बेसिक पार्टकडे मोर्चा आपला वळू. तो बेसिक पार्ट म्हणजे काय पुन्हा एक वेळा बघा. संविधान सभा कशी निवडून आली एकदम ब्रीफ मध्ये थोडक्यात सांगतो, एकदम थोडक्यामध्ये, म्हणजे तुम्हाला अंदाज लागून जाईल त्या गोष्टीचा. आता बघा, 1935च्या कायद्यानुसार, ओके, त्याला काय म्हणतात की प्रांतांची पुनर्रचना म्हणा किंवा प्रांतांची निर्मिती झाली, हा शब्द वापरू आपण. प्रांत ऍक्च्युअली त्याच्या आधीच होते, पण 1935च्या कायद्यानुसार पहिल्यांदा भारतामध्ये संघराज्य पद्धती आली. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की बा प्रांतांची निर्मिती इथून झाली या आधारावर. ठीक आहे. 1935च्या कायद्यानुसार 1937 मध्ये ओके निवडणुका झाल्या. कुठल्या निवडणुका? प्रांतांच्या निवडणुका. जो तुमच्यातले कार्यकर्ते बंधू भगिनी एकदम नवीन असतील, ओके, तर त्यांना एकदम बेसिक भाषेमध्ये समजून घ्या. 35च्या कायद्यानुसार 1937 मध्ये ओके कुठल्या निवडणुका झाल्या? प्रांतिक विधानसभेच्या काय झाल्या निवडणुका, म्हणजे आजच्या विधानसभेसारख्या. प्रांतिक या शब्दावरून घाबरू नका. प्रांतिक म्हणजे आज आपण त्याला राज्य म्हणतो, राज्याच्या विधानसभा. आणि राज्याच्या विधानसभा या संविधान निर्मितीच्या आधीपासूनच आपल्याकडे अस्तित्वात आहे. ठीक आहे. आपली पण विधानसभेचा इतिहास हा इथूनच काय होतो आपला सुरू होतो. 1937 मध्ये निवडणुका झाल्या प्रांतिक विधानसभेच्या, बरोबर. पण या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओके ज्यांनी मतदान केलं, जे वोटर होते, हे सर्व भारतीय नव्हते बरं का. तर या कायद्यानुसार काही विशिष्ट लोकांनाच मतदानाचा काय दिला होता, हा अधिकार दिला होता. काहीच लोकांना काय दिला होता मतदानाचा अधिकार, कशानुसार? या कायद्यानुसार. ठीक आहे. म्हणजे या इथं विशिष्ट शब्द लिहितो, या विशिष्ट मतदाराकडून हे प्रांतिक विधानसभेचे निवडणूक सदस्य निवडून आले, ज्याला आजच्या भाषेमध्ये आपण आमदार म्हणू शकतो. आणि यांच्याकडून ओके कोण निवडून आले? आपल्या संविधान सभेचे कोण निवडून आले? सदस्य निवडून आले. म्हणजे बघा, जनतेमार्फत हे निवडून आले, यांच्या मार्फत हे निवडून आले, म्हणजे जनतेमार्फत अप्रत्यक्ष निवडून आले. ठीक आहे, क्लिअर इथपर्यंत. पण जनतेमार्फत तर अप्रत्यक्ष निवडून आले, पण या जनतेमध्ये सर्व जनता नाही आहे ना, यामध्ये विशिष्ट जनता आहे. म्हणून हा प्रॉब्लेम क्रिएट झाला किंवा ही डिबेट तयार झाली. ती डिबेट म्हणजे काय, पुन्हा एक वेळा आपण मोर्चा वळू आपल्या प्रश्नाकडे. ती डिबेट म्हणजे पुन्हा बघा, भारताची संविधान सभा ही लोकनियुक्त नव्हती. कळलं का रे? ही लोकनियुक्त नव्हती. कळलं का? लोकनियुक्तचा अर्थ म्हणजे काय, कुठल्या संदर्भात आहे, तर अप्रत्यक्ष निवडणूक होती. त्यामुळे आम्ही भारतीय हा शब्द संविधानाचा स्रोत दर्शवत नाही. टीकात्मक काय करा, परीक्षण करा. मला सांगा, पहिल्यांदा हा प्रश्न कळला का तुम्हाला? राज्यसेवेची जर प्रिपरेशन करत असाल तर त्याला पॉलिटी याच पद्धतीनं आता शिकल्या जाते. ओके, कंबाईनसाठी अप्रोच पूर्णपणे वेगळा आहे. कंबाईनला फक्त यातले फॅक्ट्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, बाकी काहीच नाही.
विषय कळणार तुम्हाला पर्यंत? याचा अप्रोच पूर्णपणे वेगळा आहे, कम्प्लिटली वेगळा आहे राज्यसेवेचा. त्यामुळे ओके, त्याला काय म्हणतात की मनाला चांगलं वाटेल म्हणून असं काही विचार करू नका की बा कंबाईन राज्यसेवा दोन्ही सोबत होईल म्हणून. ओके, बरं वाटते फक्त, पण तसं होणार नाही. राज्यसेवेचं आपलं स्वतंत्र एक त्याला काय म्हणतात की मोर्चा आहे आणि कंबाईनचा आता आपला स्वतंत्र एक मोर्चा आहे. दोन्हीमध्ये गफलत करू नका. यहाँ तक समझ में आया क्या मेरे को बताओ सिर्फ. ओके चलो, यहाँ तक समझ में आया पूरा? नीरज समजलं का रे? चलो ठीक आहे, निकले आगे. आता बघा पुढे, आता बघा या डिबेटवर निवडणुका आता आपण शिकलो कशा निवडून आल्या. तर आता या विवादावर निवारण कसं झालं, तर याला लक्षात ठेवायचं उत्तर कसं दिलं, कारण तथ्यात्मक दृष्ट्या जर बघितलं तर ही गोष्ट सत्य आहे. ओके, तथ्यात्मक दृष्ट्या जर बघितलं तर ही गोष्ट पूर्णपणे सत्य आहे ना, की संविधान सभा ओके डायरेक्ट इलेक्टेड नव्हती, इनडायरेक्ट इलेक्टेड होती. पण इनडायरेक्ट जरी असेल तरी सर्व मतदाराचा काय होत त्याच्यामध्ये सहभाग नव्हता. मग अशा वेळेस या डिबेटवर जे उत्तर दिलं पहिल्यांदा, ते उत्तर दिलं पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांनी. ओके, आणि एक गोष्ट लक्षात ठेवायचं, पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांनी ही गोष्ट एक्सेप्ट केली होती बरं का, की हो तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे की वी नावाचा शब्द तुम्ही म्हटल्याप्रमाणे ओके आम्ही मान्य करतो की आम्ही जनतेमार्फत डायरेक्ट निवडून नाही आलो, त्यामुळे आम्ही कसं काय म्हणू शकतो की बा हे सर्व भारतीय जनतेचं आम्ही काय करतो, प्रतिनिधित्व करतो. ही एक्सेप्ट केली होती. आणि याच कारणामुळे तुम्हाला माहित असेल की स्वतंत्र भारताच्या पहिल्या ज्या निवडणुका पार पडल्या 1952 मध्ये, त्या निवडणुकीमध्ये जवळपास संविधान सभेच्या सर्व सदस्यांना पंडित जवाहरलाल नेहरू यांनी निवडणूक लढायला सांगितली. लोकसभेची सगळ्यांना सांगितलं की तुम्ही शक्यतो निवडणूक लढा. आणि जवळपास सर्व सदस्य, जवळपास बरं का, सर्व नाही, काही सदस्यांनी निवडणूक नाही लढली, काही आरोग्याच्या कारणामुळे किंवा इतर कारणामुळे. ज्या सदस्यांनी निवडणूक लढली त्यापैकी बऱ्यापैकी सदस्य हे निवडून आले. मी रिपीट करतो वाक्य, संविधान सभेवर सदस्यांवर जो आक्षेप होता ते सगळे जवळपास सदस्य निवडणुकीमध्ये उभे राहिले आणि लोकसभेमधून निवडून आले. जवळपास सदस्य, काही इक्का दुक्का सदस्यांचा फक्त काय झाला, हा पराभव झालेला होता. आणि त्यामधून आता हा जो पहिला आक्षेप होता तो आक्षेप दूर झाला. आणि तेव्हा नेहरूंनी म्हटलं ही स्वतंत्र भारताची पहिली निवडणूक नसून या संविधानाला मान्यता देणारी ही काय निवडणूक आहे असं आम्ही समजतो. ही पहिली प्रतिक्रिया होती पहिल्याच प्रेस कॉन्फरन्स मधली. आणि तेव्हा जे टीकाकार होते ओके यांची टीका ही थांबली आणि त्यांनी असं म्हटलं की नाही ओके we हा शब्द ओके आता भारतीय लोकांचा काय करतो प्रतिनिधित्व. ठीक आहे, अजून पुढे बघा खरा कार्यक्रम इथून सुरू होतो.
We the people of India, okay okay, we the people of India हा जो शब्द आहे नंबर 2, या शब्दाची समीक्षा सुभाष कश्यप आणि D D Basu, sorry Subhash Kashyap, okay, आणि डी डी बसू. सुभाष कश्यप तुम्हाला माहित असेल, लोकसभेचे माजी महासचिव, एक मोठं त्याला काय म्हणतात की संविधानाचे अभ्यासक म्हणून एक मोठं नाव आहे. आणि दुसरं डी डी बसू, ते पण आपल्या संविधानाचे एक मोठे अभ्यासक आहे. दोघांची प्रसिद्ध ओके पुस्तक आहे संविधानाबद्दल आपल्या. तर डी डी बसू आणि सुभाष कश्यप यांनी we the people of India या शब्दावर बऱ्यापैकी भाष्य केलं, बऱ्यापैकी लिखाण केलं आणि त्यांनी या डिबेटला पुन्हा सुरू केलं. डिबेटला पुन्हा सुरू केलं म्हणजे डिबेट निवारण यांच्या दोघांच्याही मतानुसार we the people of India हा शब्द भारतातल्या सर्व जनतेचं प्रतिनिधित्व करतो, ओके, असं यांचं मत होतं. आणि यांनी आपल्या मतांचं समर्थन देत असताना किंवा याला डिकोडिंग करत असताना यांनी काय म्हटलं हे बरोबर बघून घ्या. बघा, डी डी बसू आणि सुभाष कश्यप यांनी काय म्हटलं की बघा, भारतामध्ये आधीपासूनच, म्हणजे आधीचा अर्थ होतो आपण 1935 पासून पकडू, भारतामध्ये आधीपासूनच एक शब्द मी लिहितो ओके निधिक. भारतामध्ये आधीपासूनच प्रातिनिधिक ओके लोकशाहीचा आपण स्वीकार केलाय, ओके, रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसीचा ओके भारताने स्वीकार केलाय. आता प्रातिनिधिक लोकशाही कशाला म्हणतात ते पण समजून घ्या एक वेळा. रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी याचा अर्थ होतो की जनता आपल्या प्रतिनिधीला निवडेल आणि प्रतिनिधी शासन कारभारामध्ये प्रत्यक्ष सहभाग नोंदवेल. ओके, म्हणजे उदाहरणार्थ आपण आपले आमदार, खासदार, नगरसेवक निवडू आणि हे शासन कारभारामध्ये प्रत्यक्ष काय करेल, आपला सहभाग नोंदवेल, त्याला म्हणतात प्रातिनिधिक लोकशाही. आपण डायरेक्ट म्हणजे आता उदाहरणार्थ समजा आपण इथं आहोत आणि आपण डायरेक्ट जाऊन मुंबईला जाऊन काही मंत्रालयामध्ये काम नाही करू शकत, ओके, तर आपण आपले प्रतिनिधी पाठवतो, ओके, त्याला म्हणतात प्रातिनिधिक लोकशाही. त्या शब्दामध्येच तो अर्थ हा दडलेला आहे. आता बघा एक गोष्ट की प्रातिनिधिक जेव्हा आपण लोकशाही म्हणतो या संदर्भात, तर डी डी बसू आणि सुभाष कश्यप यांनी म्हटलं आहे की भारतामध्ये जे प्रातिनिधिक लोकशाही आहे, विषय कळला का तुम्हाला इथपर्यंत? तर या प्रातिनिधिक लोकशाहीनुसार आपल्या इथं संविधान सभेच्या निवडणुका झाल्या, नंबर 1. आणि नंबर 2, आजही भारताचा राज्यकारभार हा याच तत्वावर चालतो. म्हणून वी नावाचा शब्द किंवा संविधान सभेमध्ये संविधान सभा डायरेक्ट जनतेमार्फत निवडून नाही आली, ओके, किंवा संविधान सभेला डायरेक्ट लोकांनी मतदान नाही केलं, यावरून आपण वी नावाच्या शब्दाला आक्षेप घेऊ शकत नाही. आणि स्वतंत्र भारताच्या नंतर जेवढ्या काही निवडणुका झाल्या त्या सगळ्यांमध्ये सर्वांना मतदानाचा अधिकार होता. ओके, सर्वांनी आपलं मतदान काय केलं त्याच्यामध्ये बजावलं, पण कुठेही कुठल्याही पक्षाने या वी नावाच्या शब्दावर किंवा कुठल्याही जाहीरनाम्यामध्ये या शब्दावर हा आक्षेप नव्हता. म्हणून आपण या कारणामुळे okay, we the people of India हा फक्त काही विशिष्ट लोकांचा नाही तर संपूर्ण भारतीयांचं प्रतिनिधित्व करतो असं कोणाचं मत आहे? डी डी बसू आणि सुभाष कश्यप यांचं जे प्रमाण मत मानण्यात येते. ओके, जे काय मानण्यात येते, प्रमाण मत मानण्यात येते. आणि तेव्हा ही डिबेट काय झाली आपली पूर्णपणे थांबली. त्यामुळे आजही आपण म्हणू शकतो, शेवटलं वाक्य बरोबर लिहून घ्या, ते वाक्य म्हणजे काय, we the people of India या शब्दामध्ये वी नावाचा शब्द हा बरोबर आहे का, हा प्रत्यक्षपणे लोकप्रतिनिधीला इंडिकेट करतो तर अप्रत्यक्षपणे भारतीय जनतेला इंडिकेट करतो. विषय कळला का? We the people of India या शब्दामध्ये वी नावाचा शब्द हा कोणाला इंडिकेट करतो? भारतीय जे लोकप्रतिनिधी आहे त्यांना प्रत्यक्षपणे इंडिकेट करतो आणि भारतीय जनतेला अप्रत्यक्षपणे करतो. याचं कारण भारतामध्ये कुठली लोकशाही आहे रे? प्रातिनिधिक लोकशाहीचा आपण काय केलाय? स्वीकार केलाय. चला, कळली पण तुम्हाला? आणि अशा तऱ्हेनं ओके हे डिबेट पूर्णपणे काय झाली आपली थांबली. आता प्रश्नाकडे या. जर प्रश्न हा तुम्हाला लिहिता नाही आला तर याला रिस्पॉन्सिबल मी स्वतः असेल. जर क्वेश्चन लिहिता नाही आला तर. आता बघा बरोबर, चलो बघा, भारताची संविधान सभा ही लोकनियुक्त नव्हती, त्यामुळे आम्ही भारतीय हा शब्द संविधानाचा स्रोत दर्शवत नाही, टीकात्मक परीक्षण करा. याचा आन्सर कसं लिहिला जाईल एक फॉर्मॅट बघून घ्या. याचा आन्सर पहिल्यांदा तुम्हाला इंट्रोडक्शन मध्ये लिहायला लागेल. 1935च्या कायद्यामध्ये सर्व जनतेला मतदानाचा अधिकार नव्हता, त्यामुळे जे प्रांतिक विधानसभा निवडून आल्या त्यामार्फत जे संविधान सभा निवडून आली त्यावरून ओके हा आक्षेप घेण्यात येतो. हे पहिलं introduction. Okay, same after that तुम्हाला इथं लिहायला लागेल की आम्ही भारतीय लोक हा शब्द संविधानाचा स्रोत दर्शवतो, ओके एक्सेट्रा एक्सेट्रा हे लिहायला लागेल. त्यानंतर मग टीकाकारांच्या मते जे उत्तर दिलं गेलं टीकाकारांना, त्यांच्या मते की यावर नेहरूंनी पहिल्या निवडणुकीच्या माध्यमातून आपलं उत्तर दिलं. मी तुम्हाला पॉईंट सांगत आहो, फक्त लिखाण नाही, उत्तर दिलं. आणि दुसरं मग डी डी बसू आणि सुभाष कश्यप यांचं नावा सगट तुम्हाला तिथं काय द्यायला लागेल संदर्भ, आणि कन्क्लुजन करताना काय लिहायला लागेल की वी हा शब्द म्हणजे भारतामध्ये प्रातिनिधिक लोकशाहीचा स्वीकार केल्यामुळे वी शब्द लोकप्रतिनिधीला प्रत्यक्ष तर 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 जनतेला अप्रत्यक्ष हा निर्देशित करत असतो. या प्रकारे तुम्हाला ओके त्याचं कन्क्लुजन करावं लागेल. चलो ठीक आहे, इथपर्यंत या प्रकारे हा प्रश्न एक वेळा बघून घ्या, समजला का मला सांगा, मी चॅटबॉक्स बघत आहो. चलो येस, काय म्हटलं हे पूर्ण कळलं का मला सांगा सगळं डिबेट.
यहां तक समझ में आया क्या मेरे को बताओ फटाफट. आता आपण कंबाईनला कसं वाचत होतो आतापर्यंत? We the people संविधानाचा स्रोत, संपलं, चलो आगे. आता तसं होणार नाही राज्यसेवेला. आता तुम्हाला त्याची समीक्षा करावी लागेल. आता तुम्हाला त्याचं थोडं आता <laughs> म्हणजे व्यवस्थित ही रिक्वायरमेंट आहे बरं का, म्हणजे माझ्यानुसार तरी. ओके चलो, आणि माझ्यानुसारचा अर्थ होतो यूपीएससीचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स पेपर यानुसार. चलो ठीक आहे पर्यंत.